हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथीलमिलिंद श्रीपती भोसले या युवकानं एवढ्या कडक थंडीत दरी खोरे डोंगरातून सायकलनं प्रवास करीत तब्बल 13,000 किलोमीटरवर असणाऱ्या उत्तर प्रदेशातील श्रीराम मंदिर अयोध्या, मध्य प्रदेशातील बागेश्वर बालाजी धाम गडा व जम्मू काश्मीर येथील श्री वैष्णोदेवी मंदिर असं एकूण 8 राज्ये 13,000 किलोमीटरचा प्रवास करणार आहेत. मिलिंद भोसले यांनी येथील जय हनुमान तालीम व्यायाम मंडळ येथील श्री हनुमानाची आरती करून दर्शन घेतलं. वाडीबाग येथील जय हनुमान तालीम व्यायाम मंडळ, जय हिंद तरुण मंडळ, हिंदुस्थान शिवप्रतिष्ठान, श्री हनुमान मंदिर ट्रस्ट व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं भोसले यांचा सत्कार करत त्यांना सुरक्षित व सुखकर प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आजची तरुणाई सदैव सोशल मीडियावर व्यस्त राहत असल्यानं त्यांच्यात व्यायामाची आवड कमी झाली आहे. तरुणांना व्यायामाची सवय लागावी, निर्व्यसनाची सवय लागावी, मन आणि मनगट बळकट व्हावं, आरोग्य रक्षण आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश मिलिंद भोसले यांनी यातून दिला आहे. 8 राज्यातील 22 देवस्थानच्या 13,000 किलोमीटरचा सायकलवरून प्रवास करण्यासाठी भोसले यांनी प्रस्थान केलं आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.